आहे. मी आलो आहे आता बांबवडे येथे. माझ्यासोबत आहेत तानाजी माने, पंचायत समितीचे उमेदवार. प्रचाराची रणधुमाळी आता थोडीशी निवडणुकीची तारीख एकदम जवळ होत चालली. काय वाटतंय तुम्हाला, फिरताय तुम्ही मतदार?
सध्याच्या स्थितीत तर वातावरण आमचं एकदम चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
चांगलं वातावरण म्हणजे?
हा, जनतेचा कौल आमच्या बाजूनं जनतेचा कौल आहे किंवा जी सावकर साहेबांनी किंवा करणसिंग गायकवाडनी जी कामं केली आहेत त्यामुळं ती गावातील सर्व ज्या गावात ठिकठिकाणी जाईल तिथं सावकर साहेबांचं आणि करणसिंग गायकवाडचं नाव घेऊन आम्हाला भयानक प्रतिसाद मिळतो.
म्हणजे चांगल्या प्रकारे
चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो.
ठीक. तुम्हाला काय वाटतं, एक तरुण युवा मतदार?
आता ही जी निवडणूक आहे का नाही, ही आता युवा पिढीनं हातात घेतलेली आहे. युवा पिढीचं काय म्हणणं आहे की आता जे इथून मागले जे आमदार होते त्यांचा विकास काम बघून आणि आत्ताचे सध्याचे आमदार विनय कोरे, डॉक्टर विनय कोरे सावकर साहेब ह्यांचं कामाची पद्धत बघून आत्ताच्या ह्या आपल्या तालुक्यातील शाहूवाडी तालुक्यातील युवा पिढीनं जे विकासाच्या कामावर जे मतदान जे होणार आहे ते युवा पिढी, सुशिक्षित वर्ग ह्या लोकांनी आता स्वतःहून हातात घेतल्यामुळं गुलाल हा निश्चित आमचा आहे.
आमदार सावकर साहेबांनी करण बाळची यांनी या भागाची कामं जनसामान्यांची केलेली आहे, त्यामुळे लोकांचा कल चांगला आहे.
एक शेतकरी वर्गातले दोन उमेदवार, आमचे वर्गमित्र विष्णू यादव आणि तानाजी माने हे आमच्यासाठी प्रेरणा देणारे दोन उमेदवार आहेत. त्यामुळं लोकांचा बी कौल त्यांच्या बाजूने आहे. सगळ्या पंचक्रोशी, बांबवडे पंचक्रोशीत धरलं किंवा पिशवी पंचक्रोशीत धरलं तर दोघांचं नाव चर्चेत आहे. 100% निकालाची खात्री आम्हाला आहे आमच्या बाजूनं.